नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या SantoshKAcademy आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी नवीन असेल सेशनमध्ये त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल परवा तुम्ही बघितलं असेल की जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये 70,000+ पदांची भरती होणार आहे आणि यामध्ये 20,000 जी पदं असणार आहे ती MPSCची असणार आहे. म्हणजे MPSCतील पदांचा समावेश त्यामध्ये असणार आहे. ओके, यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर राज्यामध्ये एकूण 70,000हून अधिक म्हणलेले आहे. ओके, पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच चालू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केली. यातील 20,000 जी पदं असणार आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. ओके, आणि आपण बघतोय की आता आपली जी सरळ सेवा आहे भरती, त्यातील काही जी पदं असणार, नगर परिषदची असेल किंवा तलाठी भरती असेल, ओके, तर ही जी वेगवेगळी पदं असणार आहे ही सुद्धा MPSC मार्फत होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर तो मागचा GR जुना होता वगैरे वगैरे. भाई तसं जरी असेल तरी MPSC मार्फत होणार आहे, कारण की 2025 पर्यंत सगळ्या कंपन्यांसोबत होणार होतं. 2026 पासून ही तलाठी भरती किंवा गट क ची आणि ड ची भरती टेक्निकल सोडून ही MPSC मार्फत होणार आहे, असं त्यांनी आपण अगोदर बघितलेलं GR मध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला त्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे. ओके, अजून पण बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर तलाठी भरती पुढच्या वर्षी येईल, 2 वर्ष येणार नाही. तर ज्यांना वाटत असेल 2 वर्षांनी येईल, 3 वर्षांनी येईल, त्यांनी त्यावेळेस अभ्यास चालू करा. ज्याला वाटत असेल आता येईल तर त्यांनी आता अभ्यास चालू करा. पण सांगायचं मला एवढंच की MPSC combine, okay, MPSC combine group B, group C आणि तलाठी आणि नगर परिषद याचा अभ्यासक्रम म्हणजे याचा अभ्यास जर तुम्ही केला त्यातली कोणती एक्झाम द्या तुम्ही, ओके, म्हणजे सिलेबस तर जवळपास सारखाच असणार आहे, बरोबर आहे का नाही? तर त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यास स्टडी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला, कारण की संधी असणार आहे, या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे, बरोबर आहे. नाहीतर निगेटिव्ह काही काही असतात, नाही होणार, TCSच घेणार आहे. आता काही काही विद्यार्थ्यांचं कसं असतं की TCS, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं TCS नाही घ्यायला पाहिजे, काहींचं म्हणणं MPSC है ना. तर जे काय घेईल कोणी त्यासाठी आपला प्रामाणिक अभ्यास करायचा आहे. MPSC म्हणजे पारदर्शकता तुम्हाला माहितीच आहे, MPSCमध्ये आपल्याला बघायला भेटते. ठीक आहे, तर अभ्यास आता बसून करा. 70,000+ विविध विभागामध्ये भरल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला. त्यामध्ये आरोग्य विभाग असेल, ओके, महसूल विभाग असेल किंवा वेगवेगळे जेवढे विभाग असेल त्यामध्ये आपल्याला पदं, वेगवेगळी पदं म्हणजे भरलेले बघायला भेटेल. आणि आता पिंपरी चिंचवडची महानगरपालिका आहे त्याची सुद्धा काही दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे महानगरपालिका असेल, म्हणजे अशा वेगवेगळ्या विभागातील जाहिराती लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. वनरक्षक असेल, ओके, त्यानंतर एक अजून एक पुरवठा निरीक्षकची एक भरती आहे, ओके, ती सुद्धा महत्वाची आहे, ओके, है ना. तर त्या दृष्टीने तुम्हाला तयारी करायची.
येस, आता ते MSCB वगैरे सगळंच त्यामध्ये 70,000मध्ये तुम्हाला ते सांगतो की मी सगळं टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळं याच्यामध्ये असणार आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही आतापासून तयारीला सुरुवात करायची आहे. सेल्फ स्टडी करा. ओके, नसेल सेल्फ स्टडी जे नवीन असेल त्यांनी कुठेतरी क्लास जॉईन करा किंवा है ना, जे कोणते असेल त्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल, प्रामाणिकपणे एकदा क्लास लावा किंवा सेल्फ स्टडी केला तरी सफिशियंट आहे. ओके, अभ्यास होतोच, बरोबर आहे की नाही? तर त्या दृष्टीने आतापासून तयारी करा. ओके, ही जी गोष्ट आहे ही तुम्हाला बघितच आहे. सो 70,000पेक्षा जास्त पद असणार आहे. आणि ऑनलाईन पडताळणी म्हणजे याच्यामध्ये बघितलं असेल भरती प्रक्रियेत अनावश्यक कागदपत्र, लांबलचक रांगा, विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन व डिजिटल पडताळणी प्रणाली विकसित करण्यावर भर देण्याच्या सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी केल्या. ओके, पासपोर्ट सारख्या संवेदनशील दस्तावेजांची ऑनलाईन पडताळणी शक्य असल्यास इतर प्रक्रियांमध्येही वापरता येईल. म्हणजे जास्त काही जास्त वेळ लागू नये बुवा प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी, त्यासाठी त्यांनी ऑनलाईन पडताळणीचा सुद्धा एक इथं पर्याय केलेला आहे. ठीक आहे, तर आता हे लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आपल्याला. तर जून जुलैपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. ओके, कारण की जूनमध्ये MPSC कंबाईनची एक्झाम आहे, ग्रुप सीची पण, म्हणजे पुढच्या महिन्यात जाहिरात येणार आहे. ठीक आहे, त्यावेळेस आपल्या सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. ठीक आहे, तर आतापासून तयारी करा. आणि जे विद्यार्थ्यांना मी सांगितलं वारंवार की ज्यांना बेसिकपासून मॅथ्स रिजनिंग करायचं असेल त्यांनी Santosh K Academy app download करा. बॅच आपली चालू झालेली, आपण रोज संध्याकाळी घेणार ती बॅच, कारण की काही विद्यार्थ्यांचं मॉर्निंगला जमत नाही जॉब असल्यामुळे, तर रोज ती बॅच 8 वाजता 8:30ला असणार आहे. ओके, संतोष के अकॅडमीवरती तुम्हाला धुरंधर बॅच बघायला भेटेल, धुरंधर. ओके ना, येस. ओके, धुरंधर संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता बॅच. ओके, तर ही तुम्हाला बेसिक बसून करायला लागेल, ऑल एक्झामसाठी असणार आहे. कोणतीही एक्झाम द्या, एवढं जरी अंकगणित बुद्धिमत्ता केलं तुम्ही तर सगळ्या एक्झामचं आपण कव्हर करणार त्यामध्ये. ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्ही तयारी आतापासून करू शकता. ठीक आहे, येस, तर ॲप डाउनलोड करा, बॅच ज्याला घ्यायची असेल त्यांनी घेऊ शकता बेसिकपासून. ठीक आहे, येस, चला.